नुकताच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सव श्री गुरुकुंज आश्रम येथे पार पडला. या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा सालोरा, पंचायत समिती तिवसा शाळेचे मुख्याध्यापक सुप्रसिद्ध कवी डमनीकार श्री गजानन काकडे यांना ग्रामगीताचार्य पदवीने सन्मानित करण्यात आले. नुकताच त्यांना जिल्हा परिषद अमरावतीचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच त्यांच्या डमनी या काव्यग्रंथाची निवड राज्यातील शासकीय ग्रंथांमध्ये झाली आहे. याबद्दल राष्ट्रसंत शिक्षक कॉलनी अमरावतीतर्फे नुकताच त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अमरावती पाटबंधारे पतसंस्थेचे अध्यक्ष गजानन नेहारे, प्रमुख अतिथी तिवसा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन उंडे, शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष अजयानंद पवार, शिक्षक बँकेच्या संचालिका सौ सरिता काठोडे या होत्या. यावेळी डॉक्टर श्री नितीन उंडे यांच्या हस्ते राष्ट्रसंत कॉलनीतर्फे शाल, श्रीफळ, मानपत्र आणि सपत्नीक आणि परिवारासमवेत त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करण्यात आला. तसेच श्री संतोष साव आणि संगीता साव यांच्यातर्फे शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह तसेच सरिता काटोळेतर्फे सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांची कन्या तेजल, मुलगा प्रथमेश, त्यांच्या अर्धांगिनी सौ अर्चना काकडे यांनी भावनाप्रधान मनोगत व्यक्त केले. तसेच सौ स्वाती बोकाडे, मालती कांडलकर, सरिता ठाकूर, शारदा शेकार, सुनीता जिकाटे, तारा भाकरे, सर्वश्री सुनील आमले, विजय उमप, सुनील निंगोट, विजय भाकरे, सचिन इंगोले यांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. श्री सुनील आमले व कन्हैया या पिता पुत्राचा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन चंद्रकांत शेकार, प्रस्ताविक प्रकाश कांडलकर तर आभार श्री सुरेश ठाकूर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक समितीचे तिवसा तालुका अध्यक्ष सुनील बोकाडे यांच्यासह सुभाष जिकाटे, किशोर गंदे, मुनेश्वर उमप, मनोज निंगोट, स्वप्नील राऊत यांच्यासह सर्व राष्ट्रसंत कॉलनीवासी यांचे सहकार्य लाभले. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव गुरुकुंज मोझरी येथे संपन्न झाला. दिनांक दहा ऑक्टोबरला माणिकग्राम धोत्रा येथील गजानन काकडे यांना ग्रामगीता पदवीदान समारंभात कार्यक्रमाच्या अध्यक्षा पुष्पाताई बोंडे, संचालक मंडळाच्या अध्यक्षा उद्घाटक श्री लक्ष्मण गमे, सर्वाधिकारी यांच्या हस्ते ग्रामगीताचार्य पदवी व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी सुरेंद्रजी भुयार संचालक, उपसर्वाधिकारी दामोदर पाटील, प्रचार प्रमुख प्रकाश वाघ, माननीय सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभागाचे अध्यक्ष गुलाब खवसे, ताराचंद कंठाडे, काशीनाथ फुटाणे, रामदास सदार, श्री रामदास देशमुख, महादेव राघोरते, पौर्णिमाताई सवई, विजया दहेकर, शोभा काउटकर, डॉक्टर पाडेकर, डॉक्टर सूर्यकांत जयस्वाल, श्री विलास महाराज साबळे, श्री निलेश गावंडे, श्री गोपाल कडू, श्री विठ्ठल उमप सर्व मान्यवर उपस्थित होते. श्री गजानन काकडे यांना ग्रामगीताचार्य पदवी प्राप्त झाल्यामुळे सर्व स्तराहून त्यांचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे.